राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये इचलकरंजी आणि जालना महानगरपालिकेला वस्तू सेवा कर भरपाई म्हणजेच जीएसटी कर भरपाई अनुदान देण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यातून येत्या पाच वर्षात इचलकरंजी महापालिकेला सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांचं तर जालना महापालिकेला तीनशे ब्याण्णव कोटी रुपयांचं अनुदान मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत एकूण दहा निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये इचलकरंजी आणि जालना नगरपालिकेला जीएसटी कर भरपाई अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार इचलकरंजी नगरपालिकेला पुढील पाच वर्षात सहाशे सत्तावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. तर राज्यात यापुढे शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तासाठी लागणारी नोंदणी फीस माफ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीची आपसात वाटणी करायची असेल तर पूर्वी रेडी रेकनरच्या एक टक्के किंमत मोजावी लागायची, मात्र आता फक्त पाचशे रुपयांमध्ये ही वाटणी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे. अन्य निर्णयांमध्ये रायगड जिल्ह्यातील पेण इथं सुहित जीवन ट्रस्टच्या एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्राला आणि त्यातील पदांना मान्यता देण्यात आली आहे. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तसाठी लागणारी नोंदणी फी माफ करण्यात आली आहे. शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टायपिस्ट पदं निर्माण करण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे.